तुमचा खास कार्यक्रम आणि जागा हवी आहे परफेक्ट, तर मग या Sky Suites and N Banquet Hall, Yeola येथे उपलब्ध आहेत. AC आणि non AC rooms, free WiFi, free parking, gym सुविधा. बर्थडे पार्टी असो, एंगेजमेंट असो किंवा कुठलाही कार्यक्रम, सर्वांसाठी एकच ठिकाण, Sky Suites and N Banquet Hall, Darade Complex, तिसरा मजला, नगर मनमाड हायवे, येवला. नाणीजधाम येथील जगद्गुरू श्रीमान रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रेरणेने आयोजित जीवनदान महाकुंभ 2026 अंतर्गत 4 ते 18 जानेवारी दरम्यान राज्यभर भव्य रक्तदान शिबिरांचे आयोजन करण्यात आले. या अभियानाला नागरिक व भाविकांचा प्रचंड प्रतिसाद लाभला असून हजारो पिशव्या रक्त संकलित करण्यात आले. समाजातील रक्ताचा तुटवडा दूर करून गरजू रुग्णांना वेळेवर मदत मिळावी या उदात्त हेतूने हा उपक्रम राबविण्यात आला. महाराष्ट्रासह परराज्यातील विविध केंद्रांवरही शिबिरे झाली. येवला येथील सप्तशृंगी मंदिर परिसरात तरुणांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनी सेवा हीच ईश्वरभक्ती मानून उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. श्री लाकडी घाणा तेल, सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, 9421096253.